माणसांनी त्यांचंसुद्धा कौतुक केलेलं आहे. परंतु आज ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपलं सरकार मजबूत आहे. आज याचा वचपा, याचा धडा त्यांना शिकवल्याशिवाय आपलं सरकार राहणार नाही, ही सुद्धा आपल्याला त्यांच्यावर आशा आहे, आपली श्रद्धा आहे. परंतु आज भारतामध्ये जो काही मीडिया आहे, जो आपला आधारस्तंभ आपण त्यांना मानतो, आता हा प्रश्न जागतिक स्तरावरचा झालेला आहे. बाबांनो, तुम्ही हा देशांतर्गामध्ये देशांतर्गत ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही फार तेल मी मिरचू बनवून तुम्ही लावतात, परंतु हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा मुद्दा आहे. जरा बोलताना भान असलं पाहिजे, कारण हा मुद्दा आज देशांतर्गत नाही. देशांतर्गतल्या मुद्द्यावर तुम्ही काही बोलू शकतात, कसंही बोलू शकतात, मोठ्या मोठ्यानं आरडा ओरडा आटा पिटा करून तुम्ही त्या बोलवलेल्या माणसापेक्षाही तुम्ही जास्त बोलून निघतात आणि स्वतःच प्रश्न उत-, विचारून स्वतःच उत्तर देणारी ही जी मीडिया आहे, या मीडियानं जरा भान ठेवलं पाहिजे. आज रोज डिबेट होत आहे, सगळ्याच न्यूज चॅनलवर डिबेट होत आहे, त्यामध्ये पाकिस्तानी पत्रकार बोलवण्याचं काम करत आहेत आणि या पाकिस्तानी पत्रकार येऊन आपल्याच पंतप्रधानाचा अपमान ते करण्याचं काम करत आहेत. म्हणून याचं भान जरा तुम्हाला राहिलं पाहिजे, कारण या अशा नीच असणाऱ्या माणसांना आपण आपल्या, अं, पॅनलवर बोलवलं नाही पाहिजे, त्यांना प्रश्न विचारले नाही पाहिजेत. एक तर आपल्या इथं दुःख झाले, माणसं मेली आहेत आणि या दुःखातून बाहेर पडण्यासाठी आपण, अ, एक सामंजस्य भूमिका घेत आपण प्रश्न विचारले पाहिजेत. परंतु अशी माणसं आणून आपल्या भारतावर चिखलफेक करण्याचं काम इथला मीडिया करते, म्हणजे ह्यांचे डोकेच नीट नाही, यांना कुठं भानच नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी आज आपल्या भारतीय मीडियानं सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. देशांतर्गत सगळं चालवून घेतलं जाईल, परंतु जागतिक पातळीवर जेव्हा बोलताना आपली भाषा व्यवस्थित असली पाहिजे. आपणच मोदी आहोत, आपणच सरकार आहोत असं बोलता कामा नये. आपलं सरकार, आपले मोदीजी, आपले गृहमंत्री अमित शाह हे सगळे माणसं आज याचं उत्तर, अ, घेणार आहेत, त्यांना धडा शिकवणार आहेत. मीडियानं फक्त आपलं जी लांबत चाललेली जी वाचा आहे ती आखडली पाहिजे आणि असे माणसं या ठिकाणी बोलवता कामा नये, जेणेकरून आपल्याच भारतीयांची, आपल्याच पंतप्रधानाची प्रतिमा मलिन होणार नाही आणि पुन्हा एकदा जागतिक पटलावर आपल्याला शर्मेनं मान झुकवताय झुकवण्याचं काम पडणार नाही. म्हणून या मीडियांना माझी विनंती आहे की या माणसांना बोलवणे थांबवा आणि या भारतामध्ये सरकारच्या बाजूनं देशांतर्गत धर्माधर्मामध्ये ते निर्माण होणे, काश्मीर, अ, काश्मीरी जे लोक आहेत त्यांनासुद्धा आपण त्यांच्या बाजूनं उभं राहिलं पाहिजे. पाकिस्तानला तर हेच पाहिजे की देशामध्ये आपण दहशतवादी हल्ला केला आणि हिंदू मुस्लिम करून या देशाच्या अंतर्गत एक कलह माजला पाहिजे, इथं विद्रोह झाला पाहिजे, माणसा माणसामध्ये अराजकता निर्माण झाली पाहिजे, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण झाला पाहिजे आणि याचाच गैरफायदा घेऊन आपण आपलं जे काही ध्येय आहे ते साधू पाहणारा हा पाकिस्तान दहशतखोर यांना आपल्याला एक काडीची सुद्धा सुईची किंवा सुईच्या टोका एवढी सुद्धा आपल्याला त्यांना सांद मिळू द्यायची नाही आहे. काश्मीरी काश्मीरी लोकांना आपल्याला जवळ करायचं आहे, कारण काश्मीरी लोकांना आपण जर इतर राज्यामध्ये जर त्रास देऊ पाहत असाल तर हे चुकीचं आहे. अशा घटनासुद्धा कुठं कुठं व्हायरल होत आहेत आणि कृपया सरकारमध्ये असणारे जे खासदार असतील, मंत्री असतील, त्यांनी जे बेताल वक्तव्य हे थोडे थांबवले पाहिजेत, कारण हा प्रश्न पाकिस्तान आणि थेट दहशतखोरांशी आहे. आपल्याला त्यांच्याशी झुंजायचे, देशांतर्गतील कोणत्याही व्यक्तीशी, धर्माशी आपल्याला झुंजायचं नाही आहे. काश्मीरीमध्ये जी कायदा सुव्यवस्था आहे ती आणखीन चांगली झाली पाहिजे, लोक तिथं गेले पाहिजेत, त्यांना तिथं रोजगार मिळाला पाहिजे. तिथलं जे काही लोकांचं राहणीमान आहे, लोकांची जी अर्थव्यवस्था आहे ती आपल्याला खालवू द्यायची नाही. तिथल्या लोकांचा जर रोजगार बंद झाला तर त्यांच्या उपासमारीची वेळ येईल आणि ते पुन्हा काय करतील, चळवळीचं, आंदोलनाचं आणि विद्रोहाचं शस्त्र हातात घेतील. मग आपल्याला दोन लढाया एकदाच लढाव्या लागतील, एक आपल्या सीमेवरची लढाई आणि एक देशांतर्गतची लढाई. मग दोन्ही लढाया एकाच वेळी लढणं शक्य होणार नाही. म्हणून मला या व्हिडिओद्वारे एकच आपल्या मीडियालाही सांगणे आणि आपल्या सर्व जबाबदार माणसांना सुद्धा सांग सांगणे की ही जबाबदारी एक व्यवस्थित पार पाडणं गरजेचं आहे आणि या जबाबदारीतून आपला भारत देशातील जे सौंदर्य आहे, जे भारत देशातील एकोपा, एकता आहे, एक अखंडता आहे, ही कायम ठेवून आपल्याला पाकिस्तान आणि दहशतखोरांना धडा शिकवायचा आहे. आणि आपण सगळेजण या दहशतखोर दहशतवादी हल्ल्यामध्ये जे काही शहीद झाले, ज्यां ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि त्या कुटुंबासोबत आपण सर्वांनी एकजुटीनं उभं राहून त्यांचं दुःख कमी करण्यासाठी आपण प्रार्थना करूया. आणि एवढं बोलून आजचा हा व्हिडिओ त्या सर्वांना श्रद्धांजली अर्पण्यासाठी मी केलेला आहे आणि तुम्ही पण त्यांना ही श्रद्धांजली अर्पण करा. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.